नमस्कार मंडळी, खाद्यरुची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा 8 दिवस टिकतील अशा पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तुम्ही जर प्रवासात कुठे जाणार असाल तर आवर्जून नेऊ शकता किंवा ह्या टिकतात सुद्धा. त्यासाठी काय करायचं, एका बाउलमध्ये 1 वाटी गूळ घ्यायचा आणि 1 वाटी गरम पाणी घालायचं आहे. आता 10 मिनटं हे जे मिश्रण आहे हे आपण बाजूला ठेवून देऊया. म्हणजे काय होईल की गूळ आहे तो छान असा विरघळेल. आता एका परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडीशी जायफळ पावडर घालूया किंवा वेलची पावडर घालूया. 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे काय होतं की आपल्या पुऱ्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतात, अजिबात चिवट होत नाहीत, कडक होत नाहीत. हे बघा, आता हे मोहन गरम आहे, पहिल्यांदा चमच्याने मिक्स करूया. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घालायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये काही काडी असेल, कचरा असेल तर तो जाणार नाही. आता छान असं मळून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पीठ लागेल, आणखीन अर्धी वाटी पीठ आपण इथे घालणार आहोत. लक्षात घ्या, गुळाच्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ घालून व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मला 2.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. हे बघा, छान घट्टसर गोळा मळून झालेला आहे. आता लगेचच आपण पुऱ्या लाटायला घेऊया. एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची छान अशी मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची. लक्षात घ्या, खूप पातळही पोळी लाटायची नाही आणि खूप जाडही लाटायची नाही आहे. अर्धवट लाटल्यानंतर वरून खसखस लावूया. दोन्ही साईडनी खसखस लावून घ्यायची. लक्षात घ्या, अर्धवट लाटल्यानंतर खसखस लावायची आहे, जेणेकरून काय होतं की खसखस आहे ती व्यवस्थित प्रेस होते आणि तळल्यानंतर ती खाली पडत नाही. हे बघा, दोन्ही साईडनी छान खसखस लावून घेतलेली आहे आणि पोळी आहे ती लाटून घेतलेली आहे. आता लाटून झाल्यानंतर एखाद्या बॉटलचं छोटंसं झाकण घ्यायचं आहे आणि त्यांनी छोट्या छोट्या अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, खूप मोठ्याही करायच्या नाहीत, अगदी ह्या मीडियम साईजच्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी देखण्या दिसतात आणि खूप साऱ्या पुऱ्या होतात एवढ्या साहित्यामध्ये. हे बघा, सारख्या अशा पुऱ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आता वरचं जे जास्तीचं पीठ आहे साईडचं ते काढून घेऊयात. हे बघा, आणि पुऱ्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी पुरी आपली झालेली आहे. सगळ्या पुऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्या पण लाटून पुऱ्या करून घेते आणि एक साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. छोटासा गोळा टाकून बघायचा आपण.
गोळा पटकन वर आला म्हणजे तेल छान तापले. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे आणि त्यानंतर पुऱ्या सोडायच्या आहेत. कारण लक्षात घ्या तुम्ही, आपण ह्यामध्ये गूळ वापरलेला आहे. पुऱ्या आहेत त्या लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे लक्षात ठेवायचं गुळाच्या पुऱ्या तळताना गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे. हे बघा, 2 मिनिटानंतर छान अशा पुऱ्या पटपट पटपट अशा वर येत आहेत. तुम्ही पाहू शकता टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या तयार होत आहेत. हे बघा, मस्त फुगलेल्या आहेत. दोन्ही बाजूने खरपूस बदामी रंग येईपर्यंत छान अशा आपण ह्या तळून घेऊयात. हे बघा, मस्तच अगदी छान खुसखुशीत अशा आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या होतात मस्तच. हे बघा, दोन्ही साईडनी छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे, पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान झाल्यात त्या. आणि वरून आपण जी खसखस लावली आहे ती किती छान दिसते बघू शकता तुम्ही मस्तच. अशाच सगळ्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी आपल्या गव्हाच्या पिठाच्या गोड खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला फोर्कच्या मदतीने मी दाखवते किती छान झालेल्या आहेत त्या. अजिबात नरम नाही, चिवट नाही, कडक नाही, मस्तच झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा कशा झाल्यात त्या. आणि पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.